मित्रांनो, बंदीच्या काळामध्ये मथुरचे जसे बॅनर पडायचे ना, त्याचप्रमाणे आपल्या कॉकटेलचा देखील बॅनर पडला होता. आणि भिवंडीचा, भिवंडी कुठला गाव? भिनार गावचा मथुर याच्याशी एक प्रेक्षणीय बिनजोड जमलेले कॉकटेल मैदानामध्ये आलेलं आहे. नियोजन करत आहेत समोरच, तर आपण नंतर मुलाखत घेऊ त्यांची. पण कॉकटेल मैदानामध्ये आलेला आहे, हातात जस्ट उतरलं आहे, बांधून ठेवलं. थोड्या वेळानंतरच आपल्याला कॉकटेल पलाला जाताना बघायला भेटणार आहे. खाली मान घालून पडला तर आणि पैरा वगैरे एकदम कडक असेल. आताच नाव सॉरी चालल्यात स्टेजवरती, म्हणजे जे काय असतील ना अनाऊन्समेंट होईल आणि आपल्याला लगेच शर्यत करताना बघायला भेटेल कॉकटेल. मित्रांनो, गौरवदा, गौरवदा, ए गौरवदा, नमस्कार.
बोला, नमस्कार.
कसं काय आज कॉकटेलचं नियोजन?
काय नाही, शिवमने केलेलं आहे.
हां.
मैत्रीपूर्ण शर्यत आहे, बघू आता काढू थोड्या वेळात.
पैऱ्याचं वगैरे कसं काय केलंय? चांगलं आहे का पैरा?
पायऱ्याचं चांगला पायरा आहे आणि शिवमनेच केला, शिवमने आणि दादाने.
चालेल. आणि बरेच दिवसानंतर आपला मुंबईला बिनजोडला मथुर निघला आणि एक गुलाल भेटला. कसं वाटतं आता? खरोखर नियोजन करता तुम्ही आणि तुमच्या चेहऱ्यावरती वेगळाच एक आनंद होता त्या दिवशी.
काय नाही, गुलाल भेटला, मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची. आनंद झाला. मुंबईमधला लय दिवसातनं गुलाल भेटला म्हणून मी लय खुश होतो.
मथुरचं नियोजन कसं काय करणार आहे पुढचं?
मथुरचं बघू आता, दादा बोलल तसं करू आपण.
घाटावरती काय कधी?
अजून काय फिक्स नाही काय घाटावर काही.
31 तारखेला?
नाही नाही.
नाही ना? चालेल. मग बघा कॉकटेल कसा तिकडनं बघते गौरवदा का. आणि एक चांगलं नियोजन गौरवदाचा, शुभमदाचा, तसंच आपला भाऊ, म्हणजे सगळ्यांचं मिळून नियोजन असतं आणि एकदम कडक असतं. कॉकटेल पण एकदम बिनजोडच्या म्हणजे शर्यती करायला लागला आणि शुभेच्छा असतील आपल्याकडून. तसेच एक मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. तर बघूया आता थोड्या वेळानंतरच निघणार आहे कॉकटेल 1001.